नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काही थोडक्यात माहिती सांगणार आहोत, कारण की आजही अशा काही समाजात लोकांना माहित नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला शिवीगाळ करतात आणि त्यानंतर रील्स किंवा इंस्टाग्राम याच्यावर सुद्धा कमेंट करतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचे बाबा होते का, असं म्हणजे असे विचित्र विचित्र कमेंट असे काही पण करतात आणि आपल्या समाजामध्ये जे आहे ते गद्दारी फैलवत असं काम करतात. तर मित्रांनो, मुद्द्याची गोष्ट एकच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते. तर मित्रांनो, आपण जेव्हा खेळ खेळत असतो, समजा एक क्रिकेट खेळत आहे, त्यावेळेस आपल्याला एक नियम राहते की याच्या पलीकडे बॉल गेल्यानंतर सिक्स आणि त्याच्या अलीकडे बॉल आल्यानंतर चौका, असा आपण प्रत्येक खेळात किंवा कोणत्याही गोष्टीत आपण नियम नियम बनवत राहतो. परंतु आपल्या भारताचा जे नियम म्हणजे त्याला राज्यघटना, संविधान असे म्हणतात, तशी संविधान आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी एक एक नियम लागू आहे. कोणतीही अशी केस असो, चोरीचा आरोप असो किंवा कोणताही असा आरोप असो, त्याच्यासाठी प्रत्येकासाठी नियम आहे आणि तो नियम म्हणजे आपल्या भारताला अर्पण केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं. त्याला राज्यघटना किंवा असं संविधान असे म्हणले जाते. त्याच्यामध्ये प्रत्येक कायद्याचं पालन केल्या म्हणजे आपल्याला पालन करणं लागते आणि कशा प्रकारे नियम ह्या त्याच्यामध्ये लिहून आहेत. तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना घटनेचे शिल्पकार असे म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस त्या संविधानाला बनव निर्मिती करण्यासाठी लागले होते आणि त्या संविधानात म्हणजे एका एका गोष्ट म्हणजे अशी एका एका गोष्टीकडे खूप लक्षपूर्वक आणि खूप असे म्हणजे अशा एका एका गोष्टीचा खूप विचार केलेला आहे. तुम्ही बघा ना, आपण कोणतेही असं म्हणजे किती नियम जर असा खेळाचा जर हे करायचं असेल तर नियम आपण किती बारकाईने पाहतो, परंतु पूर्ण भारताचा जर नियम पाहायचा असेल तर किती बारकाईने विचार केला असेल अशा महामानवाने आणि प्रत्येक गोष्टीचा एक एक असा विचार करून आणि कोणालाही न दुःख होता म्हणजे अशा गोष्टीचा विचार केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी. आणि काही जण असे भामटे म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, यांना सा- एकदा म्हणजे हे इतिहास वाचा आणि नंतर हे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत म्हणजे जास्तीत जास्त शेअर करा. असे काही लोक जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिवीगाळ करतात आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर इतिहासाचा व्हिडिओ टाकायचा असेल तर तुम्ही कमेंट करा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा याच्यानंतर व्हिडिओ येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ.